डबल ग्रॅज्युएट झाल्यानंतर ती मुंबई पुण्याला गेलं आणि मुंबई पुण्याला गेल्यानंतर तिथं त्याचा इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू देण्याकरता गेलं आणि इंटरव्ह्यू त्याचा होता, पण एका ऑफिसमध्ये त्याचा इंटरव्ह्यू आणि साहेबांना बघितलं, साहेब तिथं आलं, ते घरी घरून तिथं आलं होतं, पण घरी घरून का गेलं होतं ते तिकडं, तर घरून त्याला घरच्यांना बरीच कामं सांगितली, भांडी कुंडी सगळं सगळं धुणं सगळं सगळं काम करायचं, ते गाया धुवायची, दूध काढायची, सगळी सगळी कामं करायची, मकाची वजी व्हायची, सगळं काम करायचं. पण नाईविलाजानं पोरगं वैतगलं आणि म्हटलं आता इथं काही थांबायचं नाही, आपण मुंबई पुण्याला जायचं. पोरगं मुंबईला गेलं, पुण्याला गेलं आणि एका ऑफिसमध्ये त्याचा इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू देण्याकरता गेलं, आतमध्ये गेलं आणि आतमधून खरं तर त्याचा नंबर लागला, एकतीसावा नंबर याचा होता. पण नंबर लागायच्या अगोदर हे म्हटलं आपलं काही जमणार नाही, इथं आपल्यापेक्षा हुशार हुशार पोरं यांचं काही जमणार नाही, आपलं कुठं काय होणार आहे. त्यानं रस्ता फिरवला आणि ऑफिसच्या पायऱ्या उतरायला लागलं. ऑफिसच्या पायऱ्या उतरायला लागलं, पण डोक्यामध्ये विचार केला की आपण एवढे पण कमी नाही की आपण घरी जावं. मग त्याने पुन्हा विचार केला, आपण जे होईल ते होईल, इंटरव्ह्यू द्यायचा आणि मगच माघारी जायचं. पुन्हा माघारी फिरलं. त्याला सवय होती घरची की घरी जाडलोट करायची, दोन आपल्या चपला जुळून ठेवायच्या, घरची सवय होती. आता तो ऑफिसच्या बाहेर पोरांनी चपला अस्तव्यस्त काढल्या होत्या, याला घरची सवय होती, रोज उठलं का चपला जुळून ठेवायच्या सवय होती. यानं सगळ्या त्या पोरांच्या चपला जुळून ठेवल्या. आता माझ्या बरोबर त्या दिवशी एक महाराज होते, त्यांनी एक चप्पल तिकडे काढली आणि एक चप्पल तिकडे काढली. म्हणलं असं का केलं तू? तो म्हणला असं केलं तर चप्पल चोरीला जात नाही. मला त्या दिवशी कळालं. हा हा म्हणजे लोकही पण काय करतील काय सांगता येत नाही. आणि मग त्यांनी ते काय केलं, सगळ्यांच्या चपला जुळून ठेवल्या, पॅरेगॉनला पॅरेगॉन, बाटाला बाटा, म्हणला नको कोणाचा घाटा, सगळ्यांच्या चपला जुळून ठेवल्या. आणि काय केलं, आतमध्ये आलं. काही संबंध होता का चपला जुळून ठेवायचा? नाही, पण आतमध्ये आलं. आणि आतमध्ये आल्यानंतर पुन्हा त्या ऑफिस मधले फॅन चालू होते, सगळे फॅन बंद केले. का? त्याला घरी उठलं का पहिल्यांदा गोट्यातले घरातले फॅन बंद करायची सवय होती, सगळे फॅन बंद केले. आतमध्ये आलं, आतमध्ये आलं, लाईटी चालू होत्या, लाईट पण बंद केल्या. आतमध्ये आलं, थोडासा पाण्याचा जारचा नळ लीक होता, तो नळ त्यानं बंद केला. काही संबंध नसताना सगळं करत आलं. थोडं बिस्किटाची कागद पडली, ती उचलली, कचरा कुंडीत टाकली, त्याला घरची सवय होती. आतमध्ये आलं आणि एकतीसावा नंबर याचा लागला. May I come in sir? Sir म्हटले यस कम इन. आणि समोर बसले. आणि समोर बसल्यानंतर समोर बसल्यानंतर सर म्हटले हा घ्या रिझ्यूम. सर म्हटले रिझ्यूमची गरज नाही, यू आर सिलेक्टेड, तू पास झाला. साहेब मला अजून प्रश्न विचारला नाही, पास कस काय केलं? साहेब म्हणले त्याची काहीच गरज नाही, माझ्या समोर सीसीटीव्ही लावलाय आणि या सीसीटीव्हीत बघितलं तुझ्या अगोदरचे तीस छत्तीस आले, पण एकाचही लक्ष ऑफिसमध्ये काय कमतरता आहे या गोष्टीकडे गेलं नाही. एकतीसावा तू असा होता की या हर एक गोष्टीकडे तुझं लक्ष गेलं, तू माझ्या नोकरी करता पास आहे, उद्या सकाळी सात वाजता ऑफिस माझं जॉईन कर. वर्ग म्हटलं नापास झालो साहेब, नापास. नापास कस काय? मीच पास केलं ना तुला, नापास कस काय झाला? साहेब ठरवलं होतं की स्वतःच्या जीवावर जीवनात काहीतरी करायचं, पण आज एकदा पुन्हा सिद्ध झालं की आई वडिलाचे संस्कार असल्याशिवाय माणूस जीवनातल्या कोणत्याच परीक्षेत पास होत नाही.